नेहमी तीच idli आणि डोसा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि अशी मऊ लुसलुशीत जाळीदार idli तुम्हालाही बनवायची असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. कारण फक्त डाळ तांदळाचा वापर न करता भरपूर कडधान्य आणि डाळीचा वापर करून बनवलेली ही idli बनवायला जितकी सोपी आहे, खायला तितकीच चविष्ट, तोंडात टाकताच विरघळणारी ही idli आणि डोसा एकाच बॅटरपासून वेगवेगळे nashtyachepadharth बनवू शकता. बनवायला जितकी सोपी आहे ना त्यापेक्षाही खायला चविष्ट. बॅटर जर तयार असेल तर नाश्त्यासाठी असो किंवा घाई गडबडीत मुलांच्या डब्यासाठी वेगवेगळे पदार्थ पटकन बनवता येतील. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. सुरुवातीला बॅटर बनवायचं आहे तर इथे मी एक कप तांदूळ घेतले. कोणतेही तांदूळ वापरा, फक्त बासमती तांदूळ वापरायचे नाही, जाडसर तांदूळ वापरायचे. एक कप ज्वारी घ्यायची आहे, त्याच कपाने मोजून एक कप नाचणी घेतली. नाचणी व्यवस्थित निवडून घ्या कारण त्यामध्ये बारीक खडे असतात. त्यानंतर इथे आपण जी उडीद डाळ वापरली तिला गोटा उडीद डाळ म्हणतात, म्हणजे ती अखंड असते. तर पाऊण कप घ्यायची, पूर्ण कप भरून घ्यायची नाही. अखंड उडदाची डाळ नसेल तर साधी उडीद डाळही वापरू शकता. त्याच कपाने मोजून एक कप हिरवे मूग, पाच ते सहा चमचे चण्याची डाळ घालायची, पाव चमचा यामध्ये मेथी दाणे घालायचे आहेत आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. बरं, तुम्हाला बॅटर किती जास्त किंवा कमी बनवायचं त्यानुसार हे साहित्य एखाद्या छोटी वाटी किंवा कपाने मोजून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ, डाळ आणि जे काही आपण कडधान्य वापरलं ते आधी स्वच्छ निवडून घ्या, कारण त्यामध्ये छोटे बारीक खडेही असू शकतात. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर हे सगळे पदार्थ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाच ते सहा तास भिजत ठेवायचं, कारण ज्वारी भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळेच पाच ते सहा तासामध्ये हे सगळे पदार्थ व्यवस्थित भिजले जातात. डाळ आणि तांदूळ लवकर भिजते, पण ज्वारी आणि जे जाडसर कडधान्य आहेत ते लवकर भिजणार नाही. तर पाच तास मी हे भिजत ठेवलं होतं. डाळही व्यवस्थित भिजली आहे. मूग असो किंवा ज्वारी अगदी परफेक्ट भिजलेले आहेत. दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी हे पदार्थ हवे असतील तर आदल्या दिवशी दुपारी डाळ, तांदूळ आणि सगळे कडधान्य भिजत घालून ते दळून घ्यायचे आणि बॅटर बनवायचं. आता यातलं पाणी काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. दळताना मात्र थोडंसं पाणी घाला जेणेकरून ते व्यवस्थित दळलं जाईल आणि एकदम बारीक दळून घ्यायचं. यामध्ये धान्य किंवा डाळींचे कोणतेही कण राहता कामा नये. तर हे सगळं व्यवस्थित दळून घेतलं आहे. लागेल तसं थोडंसं पाणी घालायचं आणि मग दळून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा मी अर्धा कप पाणी घातलं आणि ते पाणी देखील यामध्येच मिक्स करायचं, कारण बॅटर खूप घट्टसर होतं. त्यानंतर कमीत कमी पाच मिनटं तरी ते व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे एकसारखं फिरवत मिक्स करायचं आहे.
तयार केलेलं हे बॅटर सात ते आठ तास फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. एखाद्या उबदार ठिकाणी ठेवा जेणेकरून ते लवकर फर्मेंट होईल. तर आठ तास मी हे फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं आणि पीठ बघाल तर अगदी परफेक्ट फर्मेंट झालं आहे. जर पीठ फर्मेंट झालं नसेल तर पुन्हा ते फर्मेंटेशनसाठी ठेवा. व्यवस्थित पीठ जर आंबवलं गेलं नाही तर डोसा, idli किंवा कोणतेही nashtyachepadharth हे परफेक्ट जाळीदार किंवा मऊसूत होत नाही. बॅटर बघाल तर अगदी परफेक्ट हे तयार झालं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. जेवढं तुम्हाला बॅटर हवं तेवढं काढून त्यामध्येच मीठ घाला. राहिलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवून तीन ते चार दिवस वापरू शकता. आता जे बॅटर आहे ना ते खूप जास्त वेळ मिक्स करायचं नाही. अगदी एक मिनटं मिक्स करून झालं की लगेचच idli बनवायला घ्यायची. idli पात्राला तेल किंवा बटर न लावता हा सुती कपडा ओला करून यावर घालायचा आणि त्यामध्ये इडलीचं बॅटर घालायचं आहे. बऱ्याच वेळा साऊथ इंडियन लोकं idli बनवताना हीच पद्धत वापरतात, त्यामुळे idli व्यवस्थित वाफवली जाते, मऊ होते, जाळीदार होते, त्याला पाणी सुटत नाही. idli वाफवण्यापूर्वी idli पात्रात पाणी हे उकळतं हवं, तर तीन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर यामध्ये या प्लेट ठेवायच्या, झाकण लावून मध्यम आचेवर पंधरा मिनिटं idli वाफवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटांमध्ये इडल्या परफेक्ट वाफवल्या जातात. idli तयार होत आहे तोपर्यंत idli आणि डोशासोबत खाल्ली जाणारी चटणी देखील बनवूया. अगदी पटकन साधी सोपी ही रेसिपी. त्यासाठी काय करायचं तर एक ओला नारळ घेतलेला आहे, किसून घ्या, खोवून घ्या किंवा त्याचे काप करून घेतले तरी चालेल. तर एक वाटी आहे ओला नारळ, यामध्ये अर्धी वाटी भाजलेले आणि साल काढलेले शेंगदाणे वापरले. त्यानंतर एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी चिंच घालायची किंवा मग अर्धा लिंबाचा रसही वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि पाणी घालून ही बारीक अशी दळून घ्यायची आहे. पाणी लागेल तसं घालायचं आणि मग एकदम फाईन ही पेस्ट करून घ्यायची. कन्सिस्टन्सी बघा, इडलीसोबत जी चटणी खाल्ली जाते ना ती थोडीशी पातळच असते, त्यामुळे यामध्ये थोडं जास्त पाणी घाला. नंतर फोडणी करायची आहे. दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं, यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोड्याशा लाल मिरच्या आणि कढीपत्ता घालायचा आणि ही खमंग अशी फोडणी लगेचच चटणीवर घालायची. जर तुम्हाला चटणीला फोडणी घालायची नसेल तर नुसतीच खाल्ली तरी देखील ती चविष्ट लागते. व्यवस्थित मिक्स करून घेतली, अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही नारळाची चटणी. चटणी तयार झाली आहे तोपर्यंत idli देखील परफेक्ट वाफवली जाते. त्यावरचं झाकण काढून बघूया आणि बघाल तर अगदी टम्म फुललेली मऊ आणि जाळीदार ही idli तयार झाली. जशी साऊथ इंडियन लोकं idli बनवतात त्यांची idli अगदी सॉफ्ट असते, तशीच ही idli तयार होते. बघाल तर एकदम परफेक्ट जाळीदार ह्या इडल्या. ज्या काही छोट्या टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. आता idli डिमोल्ड करताना जो कपडा आहे त्यावर थोडंसं पाणी शिंपडवून घ्यायचं.
idli गरम असतानाच त्यावर पाणी शिंपडवतात, जेणेकरून idli ही सॉफ्ट राहते. खूप वेळ जरी तुम्ही idli अशीच ठेवली तरी देखील ती तितकीच सॉफ्ट राहील. बऱ्याच वेळा आपण idli काढून अशीच जर बाहेर ठेवली तर ती थोड्या वेळाने कडक होते, तशी सॉफ्ट राहत नाही. यासाठी त्यावर थोडंसं पाणी शिंपडवून घ्यायचं आणि बघाल तर एकदम सॉफ्ट ही idli तयार झालेली आहे. मऊसूत जाळीदार idli आणि त्यासोबत चटणी. आजची ही idli चवीला अगदी भन्नाट लागते, कारण यामध्ये भरपूर कडधान्य आणि डाळींचा वापर केलेला आहे. आता idli जर बनवायची नसेल तर याच बॅटरपासून मस्त परफेक्ट असा डोसा देखील तुम्ही बनवू शकता. तर तव्याला थोडंसं तेल आणि ग्रीस करून घेतलं, त्याचं टेम्परेचर कमी व्हावं म्हणून थोडंसं पाणी शिंपडवून घ्यायचं आणि मग पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे तवा व्यवस्थित ग्रीस होतो आणि डोसा तव्याला चिकटत नाही, व्यवस्थित पसरला जातो. डोसा बनवताना गॅसची फ्लेम ही मोठ्या आचेवर ठेवायची, त्यामुळे डोसा परफेक्ट बनला जातो, तव्याला चिकटत नाही. त्यानंतर यावर थोडंसं तेल किंवा बटर घालून व्यवस्थित डोसा भाजून घ्यायचा आहे आणि बघाल तर अगदी परफेक्ट डोसा तयार झाला. डोसा बनवण्यासाठी मी जो काही तवा वापरला आहे तो इंदूस व्हॅली यांचा कास्ट आयर्नचा तवा आहे. तुम्हालाही हवा असेल तर कुपन कोड वापरा शगुन बारा, ज्यामुळे तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट मिळेल आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अगदी कागदासारखा पातळ, मऊ, लुसलुशीत, जाळीदार डोसा असो किंवा सॉफ्ट idli, आजचे हे दोन्हीही पदार्थ एकाच बॅटरपासून बनवलेले आहे आणि अजूनही तुम्ही पदार्थ बनवू शकता. आजच्या या दोन्हीही recipes तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.